नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, ब्राझील मुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव होणार 5000 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय ब्राझील मुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव होणार 5000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, खरंच काय ब्राझील मुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव होणार 5000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, ब्राझील मुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव होणार 5000 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. मग खरंच ब्राझील मुळे काय देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा भाव होणार 5000 पार? सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव हा 4500 ते 4700च्या दरम्यान दिसत आहे. मागच्या 3 ते 4 आठवड्यापासून देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात न जास्त तेजी दिसते ना जास्त मंदी दिसते. सोयाबीनचा बाजारभाव जिथल्या तिथंच दिसतो. आणि अशा परिस्थितीमध्ये एक महाघोषणा आली की ब्राझील सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतला ज्या निर्णयानुसार ब्राझीलमध्ये बायोडिझेलचा वापर वाढवला जाणार आहे. पण लक्षात घ्या, हा वापर मार्च महिन्यापासून वाढवल्या जाण्याची शक्यता असल्या कारणास्तव देशांतर्गत बाजारात 100% सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे. पण याच्यासाठी तुम्हाला थांबावं लागेल. तुम्हाला 5000चा भाव ब्राझीलमुळे 100% मिळणार, पण कधी मिळणार? तर 15 तारखेनंतर सुरुवातीला अनुकूल परिस्थितीत सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार जाणार आणि 31 जानेवारी पर्यंत जुळून आलं तर सोयाबीन 5000, नाही तर मग फेब्रुवारी महिन्यात ब्राझीलमुळे सोयाबीन होणार आहे 5000 पार. पण ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव 100% होणार आहे 5000 पार. मग विक्रीचा विचार करत असाल तर लक्षात घ्या, लय भारी स्ट्रॅटर्जी सांगतो. कसं तर बाजार भाव जो आहे ना, तुम्हाला वाटते घसरायला घसरायला, ताण घेऊ नका, पण खूप तेजीची अपेक्षा धरू नका. सोयाबीनचा बाजारभाव 4800च्या आसपास आला तिथं 25% विका, 5000च्या आसपास आला तिथं 50% विका आणि 5200 पाशी आला की तिथं राहिलेला 25% विका. अशा पद्धतीनं जर तुम्ही सोयाबीनची विक्री केली तर 100% तुमचा या ठिकाणी होणार आहे फायदा. म्हणून लक्षात घ्या की आज नाही तर उद्या, उद्या नाही तर भविष्यात ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात 100% सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे 5000 पार. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.